अशा प्रकारचे पण काही प्रश्न येऊ शकतात ज्यामध्ये आपल्याला गुणोत्तर विचारू शकतात. आता या प्रश्नामध्ये आपल्याला गुणोत्तर विचारलं आहे की जर या संख्येचं गुणोत्तर काय असू शकतं. यामध्ये बऱ्याचदा गोष्टी खूप क्रिटिकल वेनी पण सॉल्व्ह केल्या जातात, पण आपण शोधायचं की इझी वे काय असू शकतो. आता जसं एक इझी वे आहे की जर आपण ही संख्या बघितली 167, तर याच्यानंतरची संख्या आहे 14 आणि 143च्या नंतरची संख्या आपल्याला विचारलेली आहे ती कोणती आहे. तर या ऑप्शनमधला बरोबर ऑप्शन कोणतं असू शकतं. जसं 167 नंतरचं ज्या संख्या आहे याचा आणि याचं गुणोत्तर आणि याचा आणि याचं गुणोत्तर काढायचं, या दोन संख्याचं आणि या दोन संख्यांचं गुणोत्तर काढायचं. जसं 167 जी संख्या पकडली तर त्याला आपण जर त्या संख्यांची बेरीज केली, त्याचा एक एक डिजिट घेऊन त्याची जर बेरीज केली तर 1 अधिक 6 अधिक 7 ती होते 14. जशी 7 आणि 6 होते 13 आणि 1 होते 14. तसंच जर याला पण करून बघितलं 1 4 3 तर होते 4 आणि 1 5 आणि 3 8. तर जे म्हणून ऑप्शन डी जे आहे ते बरोबर उत्तर आहे.